अ, जय हिंद. मी Brig Hemant Mahajan आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण चीनला कसा धडा शिकवू याच्या दुसऱ्या भागामध्ये बोलणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण एकोणीसशे बासष्ट मध्ये काय झालं आणि सध्या भारत चीन सीमेवरती लडाखवरती काय परिस्थिती आहे या विषयावरती बोललो आणि त्यामध्ये आपला सगळ्यांचा प्रतिसाद हा खूपच चांगला होता. मला खात्री आहे की यावेळचा सुद्धा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला आवडेल. आज मी ज्या विषयावरती बोलणार आहे यामध्ये सर्वात प्रथम मी बोलणार आहे दोन तीन महत्वाच्या घटना. भारताचे chief of army staff जनरल नरवणे हे नेपाळला उद्या भेट देणार आहे. अतिशय महत्वाची भेट आहे, त्याविषयी आपण बोलू. याच्याशिवाय आपण म्यानमारला एक पाणबुडी दिली आहे की ज्यामुळे आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये चीनवरती लक्ष ठेवता येईल, याच्यावरती आपण बोलू. याशिवाय आपण एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्या वेळेला पाकिस्ताननी भारतावरती आक्रमण केलं त्यावेळेला लडाखमध्ये लढाई झाली आणि भारतीय सैनिकांनी ज्यांनी लडाखला पाकिस्तानच्या ताब्यात जाण्यापासून वाचवलं त्यांच्याविषयी आपण बोलू. आणि सर्वात शेवटी आत्ता चौदा पंधरा जूनला जी लढाई झाली होती गलवानमध्ये त्याच्या त्याच्याविषयी आपण बोलू. तर म्हणजे आपले सगळे जे विषय आहे हे सैन्याच्या लढण्याच्या विषयीचे आहे आणि आपण सैनिकी कारवाई कशी होते आणि कशी झाली यावर लक्ष केंद्रित करू. सर्वात पहिले म्यानमारला दिलेली पाणबुडी. म्यानमारला आपण एक पाणबुडी दिली. चीन ही पाणबुडी देऊ नये म्हणून प्रयत्न करत होता. आपल्याला आठवत असेल की काही एक वर्षापूर्वी चीनने बांगलादेशला एक पाणबुडी दिली आणि बांगलादेशला पाणबुडी दिल्याच्या निमित्ताने चीन त्यांचे नाविक, त्यांचे अधिकारी आणि सैनिक आता ती पाणबुडी चालवत आहे आणि बेसिकली ते बांगलादेश सीमेवरनं भारताच्या अंदमान निकोबारच्या आजूबाजूला जाऊन तिथे टिहाळणी करणं आणि लक्ष ठेवण्याचं काम करत आहे. कारण बांगलादेशला पाणबुडीची काय गरज, ते कोणाशी पाणबुडीचं युद्ध लढणार आहे?
तर त्याच्यामुळे केवळ चीनला एक टेहाळणी करता यावी म्हणून या पाणबुडीचा वापर होतो आहे. तर आता चीनवरती कुरघोडी करण्याकरता आपण म्यानमारला एक पाणबुडी दिली, जी म्यानमारनी स्वीकारली. चीनने ही पाणबुडी देण्यापासून थांबवण्याकरता खूप प्रयत्न केला, पण म्यानमारने ते ऐकलं नाही. हा एक आपला मोठा सामरिक विजय आहे आणि ज्यामुळे आता जे बांगलादेशच्या किनारपट्टीवरती चीन करत आहे त्याच्यावरती आपल्याला नक्कीच चांगलं लक्ष हे ठेवता येईल. याच्याशिवाय भारताचे chief of army staff general Naravane उद्या म्हणजे चार नोव्हेंबरला नेपाळमध्ये जात आहेत. आपल्याला आठवत असेल की या आधी ज्या वेळेला नेपाळचे पंतप्रधान श्री ओली यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की करोनापेक्षा भारत हा जास्त मोठा व्हायरस आहे आणि त्यानंतर त्यांनी चीनच्या सांगण्यावरून एक विनाकारण नकाशा आणि भारत आणि नेपाळच्या सीमेचा वाद उकरून काढला. तर याविषयी जनरल नरवणे यांनी काही महिन्यापूर्वी स्टेटमेंट दिलं होतं की नेपाळ हे जे बोलतो आहे हे कुणाच्या तरी सांगण्यावरून बोलतो आहे. आणि असं असताना आता जर नेपाळ जर श्री जनरल नरवणे यांची भेट होऊ देत असेल तर यावरनं आता भारत आणि नेपाळचे संबंध चांगले कसे होतील हे आपल्या समोर नक्कीच येत आहे. भारत आणि नेपाळ सैन्याचा फार मोठा संबंध आहे. आज जवळजवळ एक लाख सत्तर हजार रिटायर्ड नेपाळी सैनिक नेपाळमध्ये भारताकडून पेन्शन घेत आहेत. म्हणजे एक लाख सत्तर हजार फॅमिलीज आज नेपाळच्या भारताच्या पेन्शनवरती अवलंबून आहेत आणि जे भारतीय सैन्यामध्ये सध्या आहेत यांची संख्या जवळजवळ वीस ते पंचवीस हजाराच्या आसपास आहे. तर त्याच्यामुळे भारत आणि नेपाळचं सैन्य यामधला संबंध अतिशय सुदृढ आहे आणि नेपाळचे अधिकारी त्यांचं जे ट्रेनिंग करतात ते national defence academy Khadakwasla Pune किंवा इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडूनमध्ये हे ट्रेनिंग केलं जातं. तर या संबंधाचा चांगला वापर करून आपण आता चीनमुळे नेपाळशी खराब झालेले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ही एक नक्कीच आनंदाची बाब आहे, कारण नेपाळ आपल्या बाजूला असणं हे एक महत्वाचं आहे, कारण तिथून अनेक वेळा चीन शस्त्र पाठवण्याचा प्रयत्न करतो, काही वेळा तिथून दहशतवादी येतात, तिथून अफू गांजा चरस पाठवला जातो, तिथून खोट्या नोटा पाठवल्या जातात. तर त्याच्यामुळे जर नेपाळचं आपल्याबरोबर सहकार्य असेल तर आपली सुरक्षा ही आपल्याला अजून जास्त चांगली मजबूत करता येते. आणि आता मी शेवटच्या भागामध्ये जे बोलणार आहे ते आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्या वेळेला भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं त्यावेळेला काही शूर सैनिकांनी नेपा लडाखला पाकिस्तानच्या ताब्यात जाण्यापासून वाचवलं. त्यांच्याविषयी सत्तेचाळीस साली लढाई सुरू झाली, दोन्ही बाजूला ब्रिटिश सेनानी होते. भारताचं त्यावेळच्या नेतृत्वाला लढण्याचा अनुभव नव्हता, त्यामुळे ते सैन्याला काहीही सांगत नव्हते. परंतु आपले त्यावेळेला काश्मीरमधले असलेले एक सेनापती जनरल थिमय्या यांनी आक्रमक कारवाई करून जे केलं एकोणीसशे सत्तेचाळीस साली श्रीनगरमध्ये, तो एक वेगळाच विषय आहे. आणि सत्तावीस ऑक्टोबरला भारतीय सैन्य हे श्रीनगरच्या एअरफील्डवरती उतरलं आणि त्यांनी श्री श्रीनगर खोरं किंवा काश्मीर खोऱ्याला पाकिस्तानमध्ये जाण्यापासून वाचवलं आणि त्याला इन्फंट्री डे म्हणून ते, ते साजरा केला, तो दिवस साजरा केला जातो. त्याच वेळेला लडाखमध्ये सुद्धा अशाच प्रकारची कारवाई करण्यात आली आणि यामध्ये ही कारवाई करण्याकरता अतिशय गंभीर संकट समोर होती. त्या भागामध्ये आपलं कुठलंही सैन्य नव्हतं, आपलं सगळं सैन्य या तर पंजाबमध्ये होतं किंवा काश्मीरमध्ये थोडंफार सैन्य होतं. त्यांना पाठवायचं कसं? त्या भागामध्ये रस्ते नव्हते, एकच रस्ता होता जो जोजिला खिंडीतून तिकडे जायचा. जर सैन्याला तिथे पटकन पोचवायचं म्हटलं तर तिथे विमानांचा वापर करण्याकरता लेहमध्ये जो असलेला असलेली जी सध्याची जी धावपट्टी आहे ती कच्ची होती आणि हिमाचल प्रदेशच्या बाजूने सुद्धा यायला कुठलाही रस्ता नव्हता. परंतु जनरल थिमय्या यांनी काही अतिशय नाविन्यपूर्ण कल्पना वापरल्या आणि हवाई मार्गाचा वापर करून, जोजिला खिंडीचा वापर करून आणि हिमाचल प्रदेशचा वापर करून आपल्या सैन्याला लडाखमध्ये घुसवलं आणि त्या सैन्याने पाकिस्तानचं आक्रमण हे थांबवलं. याविषयी आपण पुढच्या भागामध्ये बोलू. आता मी थांबतो आणि फक्त आपण जनरल थिमय्या, त्याच्यानंतर कर्नल परब, त्यानंतर कर्नल रिंचेन या सगळ्यांनी ज्यांनी लडाखला वाचवलं त्यांना आपण नमन करायला पाहिजे. आणि आज आपण कधी लडाखमध्ये टुरिस्ट म्हणून गेला तर त्या सैनिकांचं जे वॉर मेमोरियल म्हणजे युद्ध स्मारक आहे ते लडाखच्या एअरपोर्टच्या बाहेर आहे, ते आपण जरूर बघावं. ही लढाई नेमकी कशी लढली गेली याविषयी आपण पुढच्या भागामध्ये बोलू. तोपर्यंत मी इथेच थांबतो. पुन्हा एकदा आपल्याला आव्हान करून की दिवाळीमध्ये चीनी वस्तूंवरती पूर्णपणे बहिष्कार घाला. जे व्यापारी चीनी गोष्टी विकतात त्यांच्या दुकानावरती बहिष्कार घाला. आणि मागच्या दिवाळीमध्ये जो चाळीस हजार कोटी रुपयाचा प्रॉफिट चीनने कमावला होता तो यावेळेला शून्यवरती आला पाहिजे. आपल्याला सगळ्यांना मी आव्हान करतो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्र आणि नातेवाईकांशी शेअर करा. आणि आपण सगळे इन्फॉर्मेशन वॉरियर बनायला पाहिजे, म्हणजे माहिती युद्धाचे योद्धे बनायला पाहिजे आणि देशाविषयीची चांगली माहिती ही जास्तीत जास्त लोकांकडे पोहोचवायला पाहिजे. थांबतो मी इथे. जय हिंद.